आज आपण पाहणार आहोत पशुपक्षी आणि त्यांचे राहण्याचे ठिकाण, म्हणजे त्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पशुपक्षी आणि त्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात ते. गाय, गोठा, घोडा, तबेला, कोंबड्या, खुरुडे, मुंग्या, वारुळ, कोष्टी, जाळे, कुत्रा, कुत्राघर, उंदीर, बीळ, मधमाशी, मधपोळे, सिंह, गुहा, पक्षी, घरटे, मासा, पाणी म्हणजेच मासा पाण्यामध्ये राहतो. खारुताई, झाडाची डोली.